राज्यात सर्वाधिक ऊस दर जाहीर केल्याचं सांगणाऱ्या बिद्री साखर कारखान्याच्या सत्ताधाऱ्यांनी एफ आर पी दरातच मोडतोड केल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अजित पवार यांनी केलाय. याबाबत संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मोर्चा काढून कारखाना प्रशासनाला जाब विचारला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी बिद्री साखर कारखान्यावर मोर्चानं जाऊन ऊस दराबाबत जाब विचारला. कारखान्यानं यंदाच्या गाळप हंगामासाठी प्रति टन ऊसाला तीन हजार चारशे बावन्न रुपये दर जाहीर केलाय. मात्र कायद्यानं निश्चित केलेली एफ आर पी तीन हजार पाचशे पन्नास रुपये इतकी असून कारखाना प्रशासनानं शेतकऱ्यांना शंभर रुपयांनी कमी दर देऊन अन्याय केल्याचा आरोप संघटनेचे जिल्हाध्यक्ष अजित पवार यांनी केला. या पार्श्वभूमीवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं कारखान्यात दाखल झाले. त्यांनी कारखाना उपाध्यक्ष मनोज फराकटे यांच्याशी चर्चा केली. कायद्यानं बसणारी एफ आर पी तीन हजार पाचशे पन्नास असताना तुम्ही तीन हजार चारशे बावन्न दर कसा जाहीर करता? ऊस पिकाचं उत्पादन खर्च, खतं, मजुरी, पाणी, वीज या सर्वांचा ताण शेतकरी उचलतो, पण तुम्ही फक्त साखरेचे पैसे देता. उपपदार्थांपासून मिळणाऱ्या उत्पन्नाचा हिस्सा शेतकऱ्यांना देत नाही. मग शेतकरी शेती कशी करणार, असा सवाल कार्यकर्त्यांनी केला. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अजित पवार, बाळासाहेब पाटील, तानाजी मगदूम, नामदेव भराडे, कुंडलिक गुरव, प्रमोद सिद्रुक, विश्वास पाटील, पांडुरंग जरग, विठ्ठल पाटील, उदय मोरे, साताप्पा पाटील, आनंदा घारे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.